शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 15 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री अमोल चव्हाण लांजासाठी गेल्याच आठवड्यात आपण यांना 1500 सफेद चंदन दिलेलं होतं. आता सफेद चंदन आणि रक्तचंदन पण लोडिंग करणार आहोत. बघू शकतो आता हे जे रोप आहे 1.5 वर्षाचं, काडी असते ती पूर्ण चॉकलेटी झालेली आहे. स्वतः बनवलेली कलमं आहेत. मग त्यामध्ये आंबा असेल, पेरू असेल, लिंबू असेल, चंदन असेल, अशी सर्व स्वतः बनवलेली रोपं, खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन ह्यासाठी तो म्हणून तर म्हणतोय मी आपला विशेष भारी. तर आता जे सफेद चंदन लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय आपण. सिलेक्शन करून ही रोपं भरायची चाललेली आहेत. खराब रोपं असतील तर बाजूला काढली जातात, सिलेक्शन करून योग्य रोपं भरली जातात. बघू शकतो आता खराब रोपं जी वाटतात ही स्वतः मी उभं राहून अशा प्रकारे बाजूला केलेली आहेत. आता ह्याच गाडीमध्ये आपण सफेद चंदन, रक्तचंदन हे दोन्ही लोडिंग करणार आहोत. तत्पूर्वी सफेद चंदन म्हटलं तर हे जंगली झाड आहे. लागवड अंतर आहे ह्याचं 10 बाय 10वरती, एकरामध्ये 450 रोपं. याला होस्ट म्हणून आपण महोगणी, मिल्याडुब्या, मलबार नीम अशी झाडं देत असतो. त्याचबरोबर सफेद चंदन जर म्हटलं तर हे परोपजीवी असल्यामुळं आपल्याला पहिली 8 वर्ष त्या झाडाला होस्ट म्हणून कोणतंही या तिन्हीतलं झाड लावता येतं. मोठ्या प्रमाणात बाग आहे आपली. जयसिंगपूरमध्ये 7 वर्षाची बाग आहे, गौतम चौगले म्हणून शेतकरी आहेत. त्याचबरोबर घरणिकीमध्ये बेळगाववाडी, कवठे महांकाळमध्ये पण लागवड आहे आपली. आटपाडी, दिघंची ह्या भागात अशा सर्व भागात लागवडी झालेल्या आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 50 रुपयानं रोप घरपोच येते. इथे बदल रोप बदलते, आता ठेवलेलं बदल. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार आणि स्वतः कलमं बांधणे, रोपं तयार करणे, जवळजवळ 44 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आणि जे रोप आपण 50 रुपयाला देतोय हे 1.5 ते 2 फूट उंचीचं रोप आहे. अशा प्रकारची ही रोपं खात्रीशीर, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. जसे जसं शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ते रोप काढ बाजूला, हे काढ बाजूला. बघू शकतोय योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल हे आमचे स्वतः जाडग्यांना यांच्या देखरेखीखाली गाडी लोडिंग असत्या. तर अशा प्रकारची रोपं आता ह्यानंतर आपण रक्तचंदन पण लोडिंग करणार आहोत. बघू शकतोय योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन लावल्यानंतर चंदन आपल्याला 12 वर्षामध्ये तयार होते. त्याचबरोबर आपल्याला आंतरपिकही घेता येतात. आणि जे आपण जंगली झाड लावणार आहोत, महोगणी, मिल्याडुब्या, हे आपल्याला 8व्या वर्षी झाड तोडलं तरी त्याचे चांगले पैसे मिळणार आहेत. सरासरी एक झाड आपल्याला 12 वर्षामध्ये 12 ते 15 किलो चंदनचा गाभा तयार देतं. त्याचबरोबर उत्पादन जे आहे ते 2017मध्ये GR निघाल्यामुळं 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. तर अशा प्रकारची रोपं लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सरासरी एकरातून आपल्याला एका झाडापासून 70 ते 80 हजार रुपयाचं उत्पादन येते. 12 वर्ष अजून त्याचा वेळ असल्यामुळं आपल्याला सरासरी किलोचा भाव वाढत जाणार. आणि शेतकरी बंधूंना लागवडीपासून उत्पादनाचा भाग जर बघितला तर सरासरी एका झाडापासून 70 ते 80 हजाराचं उत्पादन होणार आणि आपल्याला एकरामध्ये 450 रुपये बसतात.
मागं मागं जाऊन कधी भरणार ते?
2 कोटी 80 लाख रुपये एकरातून उत्पादन निघणार आहे. फक्त चंदन लावणार शेतकरी काढायचा पाहिजे, कारण 12 वर्षे तिची शेतकरी बंधूंची तयारी पाहिजे. एवढं जर केलं तर आपल्याला उत्पादनाचा भाग चांगला आहे. तर शेतकरी बंधू जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्या डुब्या, त्याचबरोबर आंबा, पेरू, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं देणारी, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ असेल, बुटकी लोटनमध्ये Malaysian green dwarf, orange dwarf, लोटन, चेनंगी अशी सर्व रोपं मिळणारी ग्रीन डॉर्फ, त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.